मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE D M या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE D M subscribe करायला विसरू नका. bailgada शर्यती संदर्भात नवनवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट आपण तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच्यामुळे आपलं YouTube channel DEVDATTA MORE D M subscribe जरूर करा. मंडळी, आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी बकासूर आज इकडे झालेल्या मैदानामध्ये जवळपास मित्रांनो सलग चार ते पाच मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मान पटकवत आहे आणि अतिशय जबरदस्त फॉर्ममध्ये मित्रांनो आपला बक्याभाई आत्ता पळत आहे. बकासूर मित्रांनो आपल्याला माहीत असेल, काल झालेल्या पेडगाव फाटी येथील सातेवाडी मैदानामध्ये देखील पळाला होता आणि तो प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला होता. अशा पद्धतीचा जबरदस्त पळ सध्या मित्रांनो आपला आवडता बकासूर दाखवत आहे. तर आपला आवडता बकासूर पुढील येणाऱ्या कोणत्या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे? श्री दत्त जयंतीनिमित्त आयोजित भव्य भव्य आणि दिव्य ओपन bailgada शर्यत मैदान पुरंदर केसरी दोन हजार चोवीस पर्व दुसरे ऐतिहासिक आणि जुने पारंपरिक मैदान मित्रांनो रविवार दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी ठीक आठ वाजता किर्लोस्कर कंपनीच्या पाठीमागे वाघ डोंगरे गेटसमोर सासवड या ठिकाणी मित्रांनो हे भव्य असं ओपन bailgadi शर्यत मैदान मित्रांनो पार पडणार आहे. या मैदानाचा प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे एक लाख रुपये. या भव्य अशा पारंपरिक ओपन bailgadi शर्यत मैदानामध्ये आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी बकासूर हा मित्रांनो शंभर टक्के पळण्यासाठी येणार आहे. या मैदानातील बकासूरचा पैरा कोण हे आपण आपल्या तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच मित्रांनो सांगणार आहे. त्याचबरोबर मंडळी, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा पंच्याऐंशी डबल झिरो पंचम हिंद केसरी किताबाचा मानकरी सर्जा पंच्याऐंशी डबल झिरो हाही मित्रांनो आपल्याला माहीत आहे जवळपास वीस ते पंचवीस दिवस झाले मित्रांनो आरामवरतीच आहे, कोणत्याही मैदानामध्ये आला नाही. आणि आता अलीकडेच झालेल्या पैशी फाटी येथील मै फाटीवरती मित्रांनो सर्जा आणि लकीचा एक मित्रांनो फेरा टाकण्यात आला होता, सरावासाठी तो फेरा टाकण्यात आला. तर त्यानंतर आता मित्रांनो पंचम हिंद केसरी सर्जा हा कोणत्या मैदानामध्ये पळणार आहे? तर मित्रांनो एक डिसेंबर रोजी होणाऱ्या या पुरंदर केसरी पर्व दोनमध्ये सर्जा पंच्याऐंशी डबल झिरो हा देखील मित्रांनो तुम्हाला शंभर टक्के पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार अपराजित जोडी बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि सर्जा ही जोडी तुम्हाला मित्रांनो या मैदानामध्ये पळताना दिसू शकते. जवळपास नव्वद टक्के तरी मित्रांनो हा पायरा आपल्याला फिक्स समजलेला आहे, परंतु त्याच्यामध्ये जर काही बदल असेल तो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला मित्रांनो नक्कीच कळवला जाईल. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपलं YouTube channel DEVDATTA MORE D M subscribe करायला विसरू नका. bailgada शर्यत संदर्भात नवनवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट आपण तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. तर धन्यवाद मित्रांनो, आपल्या YouTube channel DEVDATTA MORE D M subscribe जरूर करा.